वर्षाताईंचा मी काही दिवसांपूर्वी इंटरव्ह्यू केला, वर्षा उसगांवकर यांचा.
हं, हं.
त्या स्वतः म्हणाल्या की अगं माझ्याकडे ना फार कोणी बोलायला यायचं नाही माझ्या लुक्समुळे.
अच्छा.
लोकांना वाटायचं ही घमंडी आहे किंवा ही गर्विष्ठ आहे किंवा ही बोलणारी नसेल.
हां.
पण मी तशी नव्हते गं, म्हणजे मी ज्यांच्याशी बोलायचे त्यांच्याशी मी बोलायचे चांगली, पण लोकांना का असं वाटायचं?
हां.
तुम्हाला जेव्हा पहिल्यांदा त्यांना पाहिलेलं तेव्हा त्या कशा वाटलेल्या आणि नंतर तेव्हा तुमची कामानिमित्ताने ओळख झाली, मैत्री झाली असेल तर त्या कशा आहेत?
ती ती खूप गप्पिष्ट नाहीच आहे. ती नॉर्मल आहे.
हं.
म्हणजे नॉर्मलपेक्षा कमी बोलते.
हं.
तर मला त्याच्यात काही वावगं नव्हतं वाटलं.
हं.
मला असं वाटलं की ओके हिचा स्वभाव आहे. पण हॅलो, हाय त्या मोमेंटपुरतं गप्पा मारणं, त्या तिने माझ्याबरोबर केल्यात.
हं. हं.
तर मला असं गर्विष्ठ वगैरे असं नाही वाटलं कधीच म्हणजे तिच्याबद्दल.
हं. हं.
नाही, आता आम्ही रिसेंटली अजून एक प्ले पण केला दोघींनी एकत्र, पियानो फॉर सेल नाटक केलं, दोन पात्री नाटक.
हं, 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 हं.
आम्ही दोघी एक दीड महिना ऑलमोस्ट रिहर्सल केली, सव्वा महिना रिहर्सल केली त्याची.
हं, हं.
रोज आम्ही भेटत होतो, रोज लंच करतोय एकत्र, गप्पा मारतोय वगैरे. म्हणजे आता तर अर्थात मॅच्युअर्डही आहोत, पण त्या काळी सुद्धा ना असंच खाणं पिणं वगैरे एकत्रच असायचं.
हं.
त्यामुळे मला वाटलं नाही असं की ती अबोला धरतीये किंवा तिच्याशी बोलायला जात नाहीये कोणी.
हं, हं.
मे बी ती सेपरेट बसायची थोडीशी, पण मला काही फरक नाही पडायचा.
हं.
मी गप्पा मारायची सगळ्यांशी. त्यामुळे मला असं ते एक काही तिनं लाईन मारली वगैरे असं वाटायचं नाही त्याच्यामध्ये.